आणि ही गोष्ट करत असताना आरोग्य मित्राच्या दृष्टिकोनातून एक एक सहकार्य, पाठिंबा, स्फूर्ती एक मधुतारा फाउंडेशन अशा पद्धतीने आपल्याला लाभलेलं असतं. आज मधुतारा फाउंडेशनचे जे सर्वेसर्वा नितीन सर यांचं आज इथं आमच्यासोबत एक सहकार्याचं एक हात लाभलेला आहे. त्याच्या पद्धतीनं आपण एकमेकाच्या स्फूर्तीने मिळून हे काम करत आहे. ठीक आहे, असंच त्यांचं एक सहकार्य आम्हाला लाभत आहोत अशा पद्धतीने विनंती करतो.
खरंच डॉक्टर साहेब, तुमचे मा मानव तेवढे अभिनंदन कमीच आहे, कारण की तुमचं काम एवढं मोठं आहे की तुम्ही संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी हे पन्नास टक्क्यामध्ये आणून ठेवलेली आहे आणि त्या संपूर्ण कुटुंबाला सुद्धा तुम्ही वाघमोडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आरोग्य जे कार्ड आहे त्या माध्यमातून तुम्ही ते आरोग्य कार्ड हे त्यांना देऊन एक सक्षम केलेलं आहे. त्याच्यामुळंच काय म्हणताल मधुतारा फाउंडेशन?
मधुतारा फाउंडेशन यांचे सहकार्य आणि यांचं एक आम्हाला पाठिंबा, याच्यामुळे आपण एक कार्य पूर्ण करू शकतो. अशा पद्धतीने आपले निरंतर कार्य चालू होते.
आणि सर, ह्याच्यामध्ये असं कार्य हे दुसऱ्यांनी पण प्रेरित होऊन करावं.
अजूनपर्यंत दुसऱ्यांनी अजूनपर्यंत आमच्या निदर्शनास तरी कुठं आलेलं नाही आहे, पण असं कार्य इतर सर्वांनी करावं जेणेकरून समाजापर्यंत ह्याचा सर्वांना फायदा होईल असं म्हणून.
बरोबर ना? आलेलं नाही आहे. चालेल, thank you sir, thank you very much, thank you sir.